नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्ताने मी मला काही आवडलेल्या, भावलेल्या, जीवन जगायला शिकवणाऱ्या कविता आपल्यासाठी सादर करीत आहे. माझी पहिली कविता आहे कणा. कवी आहेत कुसुमाग्रज. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
माझी दुसरी कविता आहे नदी. कवी आहेत ग दी माडगुळकर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले. नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा. पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. माझी तिसरी कविता आहे घर असावे घरासारखे. कवयित्री आहेत विमल लिमये. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रूंतूनही प्रीत झरावी, नकोच नुसती पाणी.
या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. माझी चौथी कविता आहे पोटापुरता पसा पाहिजे. कवी आहेत ग. दि. माडगुळकर. पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. हवास तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, हवास तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, चोचीपुरता देऊ दाणा माय माऊली काळी, चोचीपुरता देऊ दाणा माय माऊली काळी. एक वितीच्या वितेस पुरते तळहाताची थाळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. महाल गाद्या नकोत नाथा, माथ्यावर दे छाया, महाल गाद्या नकोत नाथा, माथ्यावर दे छाया, गरजेपुरती देई वसने जतन कराया काया, गरजेपुरती देई वसने जतन कराया काया. गोठविणारा नको कडाका, नको उन्हाची होळी, गोठविणारा नको कडाका, नको उन्हाची होळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. होते तितुके देई याहून हट्ट नसे गा माझा, होते तितुके देई याहून हट्ट नसे गा माझा, सौख्य देई वा दुःख ईश्वरा रंक करी वा राजा. अपुरेपणही न लगे, न लगे पस्तावाची पाळी, अपुरेपणही न लगे, न लगे पस्तावाची पाळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. माझी पाचवी कविता आहे मराठी माती. कवी आहेत कुसुमाग्रज. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली न मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागतील मायदेशातील शिळा, मायदेशातील शिळा.
माझी सहावी कविता आहे मी कुणाला कळलो नाही. कवी आहेत सुरेश भट. मित्र कोण आणि शत्रू कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे पण, मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही.
मला आवडलेल्या ह्या कविता तुम्हाला पण जर आवडल्या असतील, भावल्या असतील तर मग वेळ कशाला करताय? व्हिडिओला लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.